नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे काय झालं, भूताटकीचा पहिला भाग शूट केला. आता पुण्यामध्ये माझा ओंकार नावाचा पण मित्र राहतो. तर आधी आम्ही कॉलवरती ना कंटिन्युअसली भूतांच्या टॉपिकवरती बोलायचो, कोणते भूत असतात, कसे असतात. तर मग असंच बोलता बोलताय ना तो स्टोरी पण सांगायचा भूतांची, आणि ज्याच्याकडे सगळ्या अशा रिअल स्टोरी आहेत गोष्टच्या. तर मग झालं असं की मी घरी जायला निघालो आणि नेमकं त्याचा कॉल आला की अरे आज आपण शूट करू शकतो का, आज मी फ्री आहे. म्हटलं अरे चालतंय, मग आज शूट करू आपण.
Dilip Sonigara jewellers हे 60 वर्षाआधी आमच्या वडिलांनी छोट्या दुकानातून चालू करून आज आम्ही या दुकानापर्यंत पोहोचलो आहे. मोठ्या दुकान करूपर्यंत हे गिरायकांचा विश्वास आणि गिरायकांची साथ आम्हाला चांगली लाभली. चांगले गिरायकांना सर्व्हिस दिली, गिरायकांना चांगले दागिने दिले. आज हॉलमार्क दागिने झाल्यापासून एवढं झाले की गिरायक आमच्याकडे विश्वासाने येतात आणि तेच आम्ही काम करतोय. आमच्या दिलीप सोनिगरा ज्वेलर्स हे चिंचवड चापेकर चौक येथे दालन आहे. ते सगळ्यांनी एकदा येऊन भेट अवश्य द्या.
हाय ओमकार, कसं आहेस?
एकदम व्यवस्थित.
स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Yes, thank you.
तर आता ही कोणती स्टोरी नेमकं, कारण आधी आपण एवढ्या स्टोऱ्याच बोललोय की मला पण नेमकं आठवत नाही की ही स्टोरी कोणती आहे.
तर ही स्टोरी आहे माझी जीवनातली पहिली हॉरर स्टोरी, की मी पहिल्यांदा जीवनात भूत बघितला असेल तरी तेव्हाची. आणि बेसिकली जिन्नातच्या आसपास आहे ही स्टोरी, की मुसलमानांमध्ये एक जिन नावाचा प्रकार असतो, जो आपण टेक्निकली आधी बघितलाय की असा डिझनीच्या मूवीजमध्ये असतो की एकदम चांगला असतो, तुमची तीन इच्छा, हा तुम्ही घातले की तुमची तीन इच्छा पूर्ण.
हा हा, म्हणजे ते घासले की तो.
पण त्याचाच वाईट प्रकार पण असतो, आपल्या जशी करणी करतात, कर्णपिशाचे वगैरे मागं लावतात, तसंच जिन्नात सुद्धा मागं लावतात मुसलमानांमध्ये.
हा, अच्छा.
तर मी इन्क्लुडिंग मी माझ्या दोन पिढ्या ज्योतिष जाता आणि वडिलांना या सगळ्या गोष्टींचा बराच अनुभव आहे, त्यांची साधना वगैरे झाल्यामुळं. तर 2018ला वगैरे आमच्याकडे एक पत्रिका आली होती. मुलगी मुसलमान होती आणि मुलगा हिंदू होता आणि त्यांच्या ते कम्युनिटी इश्यूज बरेच चालू होते.
हम्म.
तर त्यांना जस्ट क्रॉस चेक करायचं होतं पत्रिका बघून की आम्ही लग्न करावं का, की पत्रिका मॅच होती की नाही वगैरे वगैरे. तर वडील म्हणले पत्रिका मॅच होती, तुम्ही लग्न करू शकता. आमच्या इथं आम्ही असं फारसं काय मानत नाही जात धर्म वगैरे, ज्याला लग्न करायचं कुशल करू शकता, देवाने काय भेदभाव केला नाही कोणासोबत. तर त्यांनी लग्न केलं आणि ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती, म्हणजे ती अप्सरासारखीच होती ऑलमोस्ट. तर लग्न केलं त्यांनी आणि त्यांनी पुण्यामध्ये ओ हॉटेल आहे, त्या ओ हॉटेलला पार्टी ठेवली होती. आम्ही पार्टीला गेलो, पार्टी संपून घरी आलो 2-2:30 वाजता काहीतरी वगैरे. आणि त्याचा आम्हाला 3:30-4 वाजता फोन आला की नाना एक प्रॉब्लेम झाला आहे. आणि म्हणले काय झालं? तर तो म्हणला की ती बेडरूममध्ये स्वतःची बोटं कापून स्वतःची रक्त पिती.
आणि तो जो व्यक्ती होता ती मोठी व्यक्ती होती, हस्ती मोठी होती ती.
अच्छा.
त्यांचा 23-24 खोल्यांचा बंगला होता, पण राहणारे लोक कमी होते.
हम्म.
आणि योगायोगाने त्या दिवशी फक्त घरात ते दोघं आणि 2-3 नोकरच होते. तर तो नोकरांसोबत बाथरूममध्ये स्वतःला बंद करून बसला होता, त्याला भीती वाटत होती म्हणून, काय करावं कळत नव्हतं म्हणून. तर वडील म्हणले थांब येतो आम्ही. वडील गेले, तिकडं काय झालं फारसं मला आयडिया नाही. मग तिला घेऊन आम्ही आमच्या घरी आलो एक 4, 4:30च्या 5:30च्या दरम्यान वगैरे. आणि तेव्हा मला मला वाटलं काहीतरी असेल रेग्युलर मॅटर, वडील सॉल्व्ह करतात तसलंच काहीतरी असेल. मला बसायचं होतं त्यांच्यासोबत जाऊन काय चाललंय बघायला, लहान होतं ना, अंगात मस्ती. <laughs> तर मी जाऊन बसलो आणि मग मला कळलं की काहीतरी भुताटकीचा विषय आहे. म्हणलं आता इंटरेस्ट आला, आता तर बघायलाच पाहिजे खरं असतं की नाही. तर मी बसलो आणि मग त्यांनी सांगितलं की असं असं वगैरे झालं, त्या बोटाला पट्ट्या बिट्ट्या बांधून आणल्या होत्या. मग वडील म्हणले इथून पुढं बघता आता ज्यांना कोणाला खोलीतनं बाहेर जायचं असेल आत्ताच जावं, आणि एकतर बाहेर गेलं तर आत यायचं नाही आणि आत बसलं तर बाहेर जायचं नाही. म्हणलं ठीक आहे, कायच होणार आहे असं होऊन होऊन. हे बसलो तर असे हॉलमध्ये असे दोन चेहरे शेजारी शेजारी, माझ्या आणि वडिलांची, आणि समोर एक सोफा आहे.
हम्म.
समोर तिचा नवरा बसला होता, तिला आम्ही एक चेअर देऊन समोर बसवली आणि वडिलांनी एक तांब्या घेतला, पाणी घेतलं त्याच्यामध्ये आणि हे बोटाच्या दुबडून ते काहीतरी मंत्र म्हणत होते.
हम्म.
म्हणलं कायच होणार आहे म्हणून मी आपलं बसलोय चिलमय तिच्याकडे बघत, हा बाई काहीतरी होईल. 2 मिनिटानंतर तिचे डोळे अख्खे लाल झाले आणि तिच्या दोन्ही डोळ्यातनं रक्ताची धार आली.
हम्म.
ते रक्ताची धार बघून माहिती तिथंच एवढी फाटली, मला कळलं माझा बाप उगाच नव्हता म्हणत आत्ताच बाहेर जा म्हणून. म्हणलं ठीक आहे आता काय खरं नाही. मी अख्खी खुर्ची गच्च धरून बसलो होतो तशीच. मग ती लिटरली खुर्चीपासून 5-10 इंच वरती गेली हवेत माझ्यापुढं आणि ती ओरडत होती.
हम्म.
ओरडताना आमचा अख्खा वाडा गोळा झाला होता. पण प्रॉब्लेम असा होता, वडील स्ट्रिक्टली बोलले होते ना कोणी बाहेर जायचं आणि ना कोणी आत यायचं.
बरोबर.
माझ्या बहिणींनी पण घराचे दरवाजा लावून घेतले होते, आई दुसऱ्या खोलीमध्ये तिने पण दरवाजा लावून घेतले होते. आणि ती थोड्या वेळाने बसली खाली शांत होऊन, तिला भीती वाटायला लागली, ती नवऱ्याला आवाज यायला लागली, मला भीती वाटते, मला यांच्यापाशी नाही थांबायचं, मला जायचं जायचंय करत.
हम्म.
आणि 2 मिनिटांनी चक्कर येऊन पडली.
हम्म.
तिच्या नवऱ्याने काळजीने उचललं वगैरे. आणि माझे वडील स्ट्रिक्टली बोलले होते त्याला की हिथनं बाहेर नाही जायचंय.
हम्म.
स्टील जी गोष्ट निगेटिव्ह गोष्टी असतात ना, ते माणसांना मॅनिप्युलेट करण्यात जाम एक्सपर्ट असतात.
बरोबर.
मला माहित आहे त्यांनी त्या नवऱ्याला काय खूळ आला अचानक, त्यांनी फोन काढला आणि तो डायरेक्ट दरवाज्यातनं बाहेर निघून गेला. आणि तो निघताना मी नेमका वडिलांकडे बघत होतो की वडील काय करतायत, आणि मी वडिलांच्या डोळ्यांमध्ये दरवाज्यातलं रिफ्लेक्शन बघितलं की दरवाज्यात कोणतरी थांबले आणि तो तिचा नवरा करेक्ट त्याला होऊन पास झाला. तो थोडक्यात ती त्याच्या ह्याच्यातनं त्याच्या मागं गेलं.
हम्म.
मग त्याला फारसा लगेच काही त्रास झाला नाही. वडिलांना कळलं की आता ह्याच्यावरती बाधलंय ते. मग आम्ही त्यांना विचारलं की असं घरात तुमच्या कोणी इथं शत्रू आहेत का, कारण मोस्टली काय असतं अशा गोष्टी करणारी जवळची लोकं असतात,
ना, अशा स्टोरीज मध्ये मॅक्झिमम नातेवाईकच निघतात.
नातेवाईकच असतात. कारण काय जेलिसीमधनं सगळ्यात निर्माण होतं.
बरोबर आहे.
बाकी सगळ्या माणसाची अडचण कुठे येते की जेलसीवरती अडून राहते. ती आली की ती तुमचा वाटोळं करवतीच करवते. तर मोस्टली अशा केसेसमध्ये जवळचा व्यक्ती असतो. कारण काय या गोष्टी करायला माणसाची निगडीत काहीतरी गोष्ट लागते. आता ती बाहेरच्याला शेजारच्या पाजारच्याला इतकी ॲक्सेसिबल नसते जितकी घरातल्यांना असते.
तर आपण म्हणतो ते केस पण घेतात, परत ते पायाचे ते काय ठसे पण घेतात.
की हो, नख पण घेतात, आपलं उष्ट खाल्लेलं सुद्धा चालतं.
हा म्हणजे हा.
आपले घरचे म्हणतात बाहेर जाऊन उष्ट खाऊ नका और तिथं खाल्लेलं ठेवू नका, या कारणामुळे आपल्याला साधारण सांगतात ते.
हम्म. हम्म.
तर मग आम्ही त्यांच्या घरी एकदा वास्तुपरीक्षण केलं आणि मग तिला एक त्यातनं आम्हाला कळलं की तिला त्यांच्यात खाला खाला म्हणजे आत्या बहुतेक असतं.
हम्म. हा.
तर त्या आत्यानी तिच्यावरती लहानपणापासून एक जिन फिरवला होता. का तर ती फक्त घरात खूप चांगली दिसती, त्याच्यामुळं घरात बाकीच्यांची कोणाची लग्न होत नव्हती. एक फॅमिली फंक्शनमध्ये तिला जास्त डिमांड भेटायचा की अरे किती चांगली दिसते ती. त्याच्यावरनं हे सगळं स्टार्ट झालं होतं तिच्या लहानपणापासून. तो जिन तिच्यापाशी ती 11 वर्षाची असताना काहीतरी लावला होता साधारण.
हम्म.
ते एक तावीज देतात मुसलमानमध्ये, त्यांच्यात ते नेहमी ठेवतात जवळ.
हम्म.
तर त्या तावीजमध्ये मेलेल्या माणसाच्या हाडाची राख ठेवलेली होती, त्याच्याकडून तो मागं लावला होता. आणि तो जिन इतक्या वर्ष तिच्यासोबत होता म्हणून त्या जिनला तिच्यासोबत कोण तिचा संसार होऊन जायचा नव्हता त्याला. इन शॉर्ट त्याला ती स्वतःपुरतेच हवी होती. भूतात्मा पण आपल्याला अट्रॅक्ट होतात बऱ्याच केसेसमध्ये, जर तुमच्यासोबत ती खूप वेळ असेल और काही घटना घडतात जेव्हा ते तुमच्याकडे अट्रॅक्ट होऊ शकतात.
हम्म. बरोबर.
तर या तिच्या केसेसमध्ये ती त्याच्याकडे अट्रॅक्ट, तो जिन तिच्याकडे अट्रॅक्ट झाला होता आणि त्याला तिच्यासोबत कोणीच दुसरा पार्टनर नकोच होता, त्यामुळे तो फक्त तिला मेजॉरिटी त्रास देत होता.
म्हणजे अशा काय काय बुक्स मध्ये पण बघितलंय की जिन लोकांना यांच्यावरती प्रेम पण होतं, म्हणजे जे असे लावले असतात ते मेल पण असतात आणि फिमेल पण असतात.
हो हो, फिमेल पण असतात, त्यांचं प्रेम होतं. पण तुम्ही जर ते खूप मेजॉरिटी टाइम एखाद्याच्या सोबत राहिला की होऊन जातं तसं.
आता बट ऑब्विस म्हणजे तू जर म्हणतो तसं की लहानपणापासून तिच्या मागे ठेवलं होतं, तर मग त्याला पण ते तसंच झालं असेल.
हो, मग तिला ते आठवत नव्हतं की असं काय झालंय का लहानपणीचं वगैरे प्रकरण. मग तिला कोणीतरी जस्ट आईने बहुतेक तिच्या सांगितल्याने आठवलं की तिला एक तावीज भेटलं होतं जे तिच्या गावी.
हम्म.
मग ते गावातलं तिचं तावीज तिला घेऊन यायला लावलं आणि ते इकडे येऊन आम्ही ते जाळलं एक हवन करून प्रॉपर. आणि त्याच्यानंतर तिला परत कधी तसा काय फारसा त्रास जाणवला नाही. पण तो माझ्या जीवनातला पहिला पार्ट होता जेव्हा मी काहीतरी असं बघितलं की हा भाई आपण जे दोन डोळ्यांनी बघतो ह्याच्या पलीकडे काहीतरी एक्झिस्ट करतं आणि ते साधारण माणसाच्या हँडल होण्याच्या पलीकडे.
हम्म.
आणि तिची जी बोटा तिचे जे रक्ताची धार होती ती मी आजपर्यंत विसरलो नाही, कधीच नाही विसरलो. आणि ती लोक आहेत अजून पण अस्तित्वात, त्यांच्यासोबत तो ज्या घरात घडलं तिथंच राहतात अजून पण ते. आता मला वाटतं त्यांना जस्ट मला वाटतं 2 वर्ष आधी दुसरी मुलगी पण झाली, तेव्हा येऊन गेलते ते.
अच्छा.
आणि त्यांना अधूनमधून भीती वाटते की असं परत काही घरावरती घडू नये.
नाही पण हे किती भयानक आहे की असं गेलं बोटं बिटं खाणं म्हणजे रक्त बिक्त पूर्ण.
खूप त्याची कंप्लीट तिने हिथून इथपर्यंत सगळे कापले होते.
आता तू लहान असताना गेला होता म्हटलं ना तू?
मी होतो असं काहीतरी 8वीत, 7वी 8वीत, बराच लहान होतो,
मानला पाहिजे डेअरिंगला.
अजिबात नाही. <laughs>
तुझी ते घराची तर पण आहे कुठे ते म्हणलं ना तू अजून?
काय काय
ते तू म्हणतं तुझ्या खोलीमध्ये पण.
आता ही जिथं बसलोय हा वाडा आहे, पेठेंमध्ये वाडा होता, जी सोमवार पेठे, ही आधी स्मशानभूमी होती.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
स्मशानभूमी आणि इथं गोसावी लोकांची वस्ती होती. या सोमवार पेठेला आधी मला वाटतं एक गोसावीपूर काहीतरी म्हणायचे.
हम्म, हम्म.
तर पेशव्यांनी इथं वसाहत बसवली आणि गोसाव्यांमध्ये आपले गुप्तहेर पाठवले, ज्याच्याने त्यांना माहिती पोहोचवणं सोपं होईल.
हम्म, हम्म,
गोसाव्यांच्या वेशमध्ये गुप्तहेर ओळखता यायचे नाही. मग तेव्हा जाऊन ही पेठ बसली एक.
हम्म,
आता हा वाडा जेव्हा आहे तर जिथं मी राहतो, माझी जी खोलीवरती, तिथं आधी एक फॅमिली राहायची आणि मला वाटतं त्यांचे मिस्टर वारले होते आणि त्यांना दोन मुलं होती. त्यांना काहीतरी स्ट्रगल चालू होता मेंटली बराच. तर त्यांनी त्या स्ट्रगलच्या चलते स्वतःला पेटवून तिथनं उडी मारली खाली आणि ते वारल्या तिथं. तेव्हा मी जन्मलो नव्हतो बहुतेक, तेव्हा माझी मोठी बहीण होती, मी जन्मलो नव्हतो फारसा. आणि त्याच्यानंतर तशीच सिमिलर एक फॅमिली राहायला आली, पण त्यांना एकटी बाई होती, त्यांचे मिस्टर होते आणि एक मुलगा होता.
हम्म,
त्या बहुतेक त्यांना पण त्या आत्म्याने बराचसा त्रास दिला असावा, तर त्यांनी त्याच खोलीमध्ये फाशी लावून घेतली. अशा दोन मृत्यू तिथं सलग झाले. बऱ्याचदा अजून पण वाड्यामध्ये कधी कधी पैंजणांचा आवाज येतो माझ्या वाड्यामध्ये रात्रीच एकटा बसले. आता ह्याच्या मागं ओम नमः शिवाय वाजतंय ना, वाड्यामध्ये कंटिन्यू चालत असतं.
हम्म.
वाड्यातल्या प्रत्येक खोलीमध्ये ही मशीन कंटिन्यू चालू असते. जर इन केस ही बंद करून बसली, मला वाटत फारसं कोणी माझ्या वाड्यात सर्व्हाइव्ह करेल. आम्हीच नाही करत.
पण इनकेस समज आता तिथं पीसी वगैरे आपण तू स्ट्रीमिंग करतो, इनकेस लाईट गेली, इनकेस लाईट गेली ते बट ऑब्विस हे पण बंद होणार.
नाही, इन्व्हर्टर आहे.
अरे <laughs> अरे झालंच बंद तर म्हणते ना मी, झालंच बंद, सगळंच बंद झालं, तर मग कसे तुला हे भेटतात?
<laughs> हा, मग आता ती सवय झाली एक प्रकारे इतके वर्षाची. मी तर जन्मल्यापासून अशाच गोष्टी बघतोय म्हणून ती सवय पडून गेली, आता फारसं वाटत नाही
माझ्या ते पूजा वगैरे करून हे नाही करू शकत का?
ना. काय असतं, गोष्टी मागं लावण्यावरती तिथं थांबणं सोपं आहे, पण तिथनं घालवणं खूप अवघड आहे. ती प्रोसेस अवघड आहे आणि बऱ्याचदा ती एक प्रोसेस करून पण जाईल नाही जाईल, 50-50 चान्सेस असतात.
हम्म. कारण ह्याच्या तिथे आपण म्हणतो की अजून ती आत्मा उग्र पण होऊ शकते त्या गोष्टीने पण.
उग्र अशी कधी आम्हाला जाणवले नाही, पण हा मोस्टली तिचा अस्तित्व जाणवतं आजूबाजूला बऱ्याचदा. आता माझी रूम जी अशी आहे की रूम आहे, प्लायवूडचा स्लॅब आहे, प्लायवूड आहे, प्लायवूडच्यावर पत्रा आहे आणि पत्र्याच्यावर प्रॉपर सिमेंटचा स्लॅब आहे.
हम्म.
तर पत्रा आणि प्लायवूडच्या मध्ये गॅप नाही आहे, तर तिकडे पत्रा वाजू शकतो का कुठल्या गोष्टीने?
हम्म, हम्म.
पण पत्र्यावर चालण्याचा आवाज मला येतो रात्री अजूनही.
मग झोपतो कसं तू?
सवय झाली असते ते मला रोजचं झाले की काय काय वाजून वाजून कायच होणार आहे. पत्रा होतो, अचानक माझा गॅलरीचा दरवाजा बऱ्याचदा ओपन होतो, खिडकीपासून कोणतरी चाललंय असं वाटतं. जिथं मेन घर आहे खाली तिथं असा एक पॅसेज आहे चालायला, तिथं बऱ्याचदा घुंगरांचे आवाज येतात, पैंजणचा आवाज येतो, कोणीतरी आवाज देते असाही आवाज येतो. म्हणून आम्ही मोस्टली वाड्यात कोणाला रात्रीच एकटं पाठवत नाही.
इनकेस समज असं झालं की मी आलो राहायला, ठीक आहे, मला माहित नाही काय काय नाही, सगळे गार झोपलेत, मला आवाज आलाय, मी गेलो बाहेर, मला हाक मारली समज कोणी, कारण मोस्टली असे असतात ना की हाक मारतात.
<laughs> हा, हाक मारे असतं, हो.
आणि आपण ते थ्री नॉकचं पण ऐकलंय, थ्री नॉक म्हणजे डेथ नॉक असतो तो.
हा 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 हा.
समज मी गेलो असतो बाहेर तर मग म्हणजे हार्मफुल नाहीये का?
नाही, असं काय हानी नाही पोचवत, हार्मफुल नाहीये, जस्ट ते एक्झिस्ट करतं पण वाड्यामध्ये, आणि त्याचं एक्झिस्टन्स ते सारखं जाणवून देतं बऱ्याच वेळा.
ओके. मग कधीतरी यायला पाहिजे रात्री घरी शूट करायला ऑडिओ वगैरे.
<laughs> 100%, 100%.
मी येतो एक दिवस, मला पण एकदा एक्सपिरियन्स करायचा अशा गोष्टी.
नक्की 100% करा.
Thank you so much Omkar.
Yes.
अजून कोणती स्टोरी आहे तुझ्याकडे अशी जी खरी अशी घडलेली आहे, मुळात तू पाहिली असेल किंवा आता तुझे वडील?
मी जेवढे बघितले तेवढ्यात मी स्वतः प्रॅक्टिकली इन्व्हॉल्ड होतो आणि तेवढ्याच मला माहिती आहेत. कारण बाहेरच्या मी असं ऐकलेल्या गोष्टींवरती फारसा विश्वास नाही ठेवत अंटील मी त्या बघितलेत.
हम्म.
बऱ्याच ठिकाणी काय असतं, लोकांचे भ्रमपण असतात भूत असण्यापेक्षा,
हम्म. हा ते पण आहे, ते आपण मेंटली पण हे म्हणतो.
मेंटली असतं ते. हा, ॲक्च्युअलमध्ये असलं की इन केस तुमच्याकडे तेवढी पॉझिटिव्ह एनर्जीवर तुमचं अध्यात्म तेवढं स्ट्रॉंग नसेल, फार रेअरली तुम्ही तिथं सर्वाईव्ह करताल, फार रेअरली.
हम्म. ओके चालेल, thank you so much सांगितल्याबद्दल ही स्टोरी.
<laughs> Yes, welcome welcome.
आणि मी एक दिवस येईल घरी,
नक्की 100% सगळ्या आपण एकदा करू, हॉरर नाईट करू.
सगळेच करू, जो कॅमेराच्या मागे आहे त्याला पण घेऊ.
<laughs> नाही रे, कॅमेरामॅनला घेऊन उपयोग नाही, कॅमेरामॅन नेवर डाईज, तो एकटाच वाचन, कॅमेरामॅन मरत नाही.
का रे? अरे कसं काय? अरे हो, तो प्रत्येक वेळेस जीवन म्हणून तर ते आपण मूवीज बघतो ना.
मग मग भाई विषयच नाही, आपणच गचकू गेलो जमलं तर.
<laughs> नाही पण एक दिवस खरंच येईल. मला एक एक्सपिरियन्स घ्यायचा आहे अशा गोष्टींचा.
नक्की नक्की 100%.
ओके चालेल, चल thank you.
Yes yes, welcome.